नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC बदलते स्वरूप या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. या अगोदर सुद्धा बदलत्या स्वरूपाच्या संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे, परंतु येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्हाला ज्या बदलाला सामोरं जायचं आहे ते बदल गृहीत धरून त्याचबरोबर आजपासून तुम्हाला ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे त्या परीक्षामध्ये राज्यसेवा परीक्षा ही महत्त्वाची परीक्षा आपण लक्षात घ्यायची आणि त्या दृष्टीनं या राज्यसेवा परीक्षेमध्ये कोणकोणते बदल होणार आहेत याबाबतची एक मालिका या व्हिडिओपासून आपण सुरू करणार आहोत. त्या मालिकेचा हा पहिला व्हिडिओ आहे, त्यामुळे पूर्वपरीक्षेबद्दल आणि मुख्य परीक्षेबद्दल त्याचबरोबर मुलाखतीच्या माध्यमातून कोणकोणते बदल आपल्यासमोर येऊ घातलेले आहेत या सर्व गोष्टी आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठीच अशाच स्वरूपाची माहिती या आपल्या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलवर आपण देत असतो, जी की तुम्ही पाहणं अत्यंत गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. याचे tutorials तयार करून स्वतःसाठी त्याची अंमलबजावणी करणं महत्त्वाचं आहे. म्हणून आपण या सर्व गोष्टी करण्यासाठी सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करून घ्या, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, कॉमेंट्सच्या माध्यमातून फीडबॅक तुमचं नोंद करा, म्हणजे पुढील व्हिडिओसाठी ती मला प्रेरणा ठरते. आजचा व्हिडिओसुद्धा अशाच स्वरूपाचा, म्हणजेच तुमच्या ज्या काही कॉमेंट्स असतात त्या कॉमेंट्सचं उत्तर म्हणूनच या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण बरेच विद्यार्थी या परीक्षेला सामोरं जात असताना त्यांना अभ्यासक्रम कोणता आहे, कोणते बदल होऊ घातलेले आहेत हे माहीत नसतं. ते बदल आपल्याला माहीत असावेत, त्यासाठी या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात याव्यात आणि लक्षात घेत असताना हे जे काही बदलते स्वरूप आहे ते कशा पद्धतीचं आहे हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. सर्वप्रथम आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी काही महत्त्वाची परीक्षा, त्याचबरोबर जे पदवीधर ही परीक्षा देऊ इच्छितात किंवा जे पदवीच्या अंतिम परीक्षेसाठी बसलेले आहेत असे विद्यार्थी ज्यांना या परीक्षेत इंटरेस्ट आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. येणाऱ्या म्हणजेच 2025 मध्ये जे मुख्यतः बदल या परीक्षेमध्ये येऊ घातलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. आता हे यासाठी मी सांगतो आहे कारण आपण जो अभ्यासक्रम किंवा ज्या गोष्टी आपल्या स्पर्धा परीक्षा आणि राज्यशास्त्र या अंतर्गत किंवा या चॅनलच्या अंतर्गत माहिती घेत असतो ती माहिती तुम्हाला किती उपयोगी ठरणार आहे हे सुद्धा तुम्हाला समजून येणार आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण ज्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहात त्यामध्ये आपण राज्यसेवा परीक्षा ही परीक्षा घेत आहोत.
राज्यसेवा परीक्षेमध्ये आपल्याला ज्या ज्या गोष्टींना सामोरं जायचं आहे त्यामध्ये हे तीन भाग आपण सुरुवातीला लक्षात घ्यावेत. म्हणजेच ते कोणते भाग आहेत ते लक्षात घ्या, कारण जे विद्यार्थी राज्यसेवा परीक्षा देऊ इच्छितात त्यांच्यासाठी हे तीन भाग लक्षात घ्यायचे आणि येणारे बदल सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. म्हणजेच पूर्वपरीक्षा हा पहिला भाग, दुसरा टप्पा जो आहे तो मुख्य परीक्षेचा आहे तो भाग, आणि तिसरा जो टप्पा आहे तो मुलाखतीचा, तो भाग आपण सुरुवातीला लक्षात घ्यावा. म्हणजेच आपल्याला राज्यसेवा परीक्षा द्यायची आहे त्यासाठी तुम्हाला या तीन भागातून जाणं अत्यंत गरजेचं आहे. मग आपण या ठिकाणी जो बदल म्हटलेला आहे तो बदल कुठे आहे किंवा कसा आहे, या पूर्वीच्या ज्या काही परीक्षा होत्या किंवा राज्यसेवा परीक्षेच्या संदर्भात जे जे विद्यार्थी आत्तापर्यंत अभ्यास करत होते त्यांना लक्षात असेल की या दोनही परीक्षा म्हणजे राज्यसेवा सेवेची पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा या दोनही परीक्षा या MCQ टाईपच्या होत्या हे तुम्हाला लक्षात असेल. परंतु येणाऱ्या कालखंडामध्ये या परीक्षेचं स्वरूप जे बदलत चाललेलं आहे ते कशा पद्धतीचं आहे, तर ते स्वरूप तुम्हाला लक्षात घेण्यासाठी पूर्वपरीक्षा म्हणजेच राज्यसेवेची पूर्वपरीक्षा ही तुमची MCQ आहे हे लक्षात असू द्या, आणि मुख्य परीक्षा ही थिअरी आहे हे लक्षात असू द्या. म्हणजेच तुम्हाला अभ्यास करत असताना दोनही पातळीवर अभ्यास करायचा. विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे या अभ्यासक्रमाचा सुद्धा आपण आढावा पुढील काही व्हिडिओमध्ये घेणार आहोत, परंतु सुरुवातीलाच हा व्हिडिओ मोठा होईल म्हणून ही माहिती आपण या ठिकाणी देत नाही. फक्त सध्या तुम्हाला इंट्रोडक्शन माहीत असावं किंवा हा अभ्यासक्रम कोणता येणार आहे ते माहीत व्हावं, जे बदल आहेत ते कोणते आहेत ते माहीत व्हावेत, याच्यासाठी हा बदल किंवा पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत यामधले जे काही बदल आहेत हे बदल तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे, यासाठी ही माहिती तुम्हाला देत आहोत. म्हणजेच राज्यसेवा परीक्षा यामध्ये होत असलेले बदल, ते बदल मुख्यतः करून तुम्हाला मुख्य परीक्षेमध्ये घ्यायचे आणि ही मुख्य परीक्षा तुम्ही ज्या पद्धतीनं विद्यापीठाची परीक्षा देता, सध्या ज्या पद्धतीनं तुम्हाला थिअरी टाईप म्हणजे विद्यापीठाची परीक्षा जी काही आपण देतो ती थिअरी टाईप परीक्षा देत असताना किंवा आपण ही परीक्षेची तयारी करत असताना ज्या पद्धतीची काळजी घेणं आवश्यक आहे तीच काळजी तुम्हाला ही मुख्य परीक्षा देत असताना काळजी घेणं अपेक्षित आहे. म्हणजे आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की ज्यावेळेस आपण MPSCचा अभ्यास करायला सुरुवात करू त्यावेळेला पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत आता याचं जे काही सर्व स्वरूप आहे, या स्वरूपामध्ये जे बदल होऊ घातलेले आहेत ते गुणामध्ये सुद्धा आहेत, हे लक्षात असू द्या. म्हणजेच मुलाखतीचे जे गुण बदललेले आहेत ते तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे. मुख्य परीक्षेचे जे गुण आहेत ते तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर पूर्व परीक्षेमध्ये तुम्हाला जो CSATचा पेपर आहे तो सुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये आपण या सर्व गोष्टी प्रत्येक पार्ट्समध्ये म्हणजेच पूर्व परीक्षेचे जे काही भाग आहेत, सामान्य अध्ययन आणि CSAT या भागावर आपण वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ घेणार आहोत. त्याचबरोबर मुख्य परीक्षेमध्ये जे काही सामान्य अध्ययन, जे तुमचे मुख्य पेपर्स आहेत ते, त्याचबरोबर मुलाखत या सर्व गोष्टीवर वेगवेगळ्या पद्धतीची माहिती वेगवेगळ्या व्हिडिओजमधून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला ही माहिती असावी, ती कोणती, की येणाऱ्या कालखंडामध्ये जे विद्यार्थी राज्यसेवेची परीक्षा देऊ इच्छित आहेत या विद्यार्थ्यांनी आता बदल होणार आहे किंवा येणाऱ्या कालखंडात बदल होणार आहे हे लक्षात घेऊन तयारी करायची आणि त्यासाठी आपलं हे चॅनल पाहत राहायचं आहे. म्हणजेच येणाऱ्या कालखंडात जे बदल अपेक्षित आहेत ते सर्व बदल आपल्या या चॅनलवर देणार आहोत. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.